नमस्कार मित्रांनो, spartan pradip यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, शाळेची जाहिरात आलेली बघू शकता, अनुदानित शाळेची जाहिरात आहे मित्रांनो. तर तोपर्यंत मित्रांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन असाल मित्रांनो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण की मित्रांनो आपण राज्यामधले जेवढे पण अनुदानित विनाअनुदानित, मग ते महाविद्यालय असो, प्रत्येक शाळेची जाहिरात आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत आपण दाखवायचा प्रयत्न करतो मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, श्रीनिवास शिक्षण संस्था भोकर, तालुका भोकर, जिल्हा नांदेड द्वारा संचालित आहे मित्रांनो. कै कुसुमताई शंकररावजी चव्हाण अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आदिवासी आश्रमशाळा भोकर, तालुका भोकर, जिल्हा नांदेड. बघा मित्रांनो, आदिवासी आश्रमशाळेची जाहिरात आहे मित्रांनो. बघा येथील खाली रिक्त पदे भरणे आहेत. बघा तर मग पदा बघा, पदाचे नाव बघा मित्रांनो, पहारेकरी ही पदाचे नाव आहे मित्रांनो. पदसंख्या पण मित्रांनो एकच आहे मित्रांनो. शैक्षणिक पात्रतासुद्धा दिलेली आपल्याला बघा, दहावी पास व शिक्ष सैनिक बोर्ड किंवा होमगार्ड किंवा सुरक्षा मंडळ इत्यादी नोंदणी असणे आवश्यक आहे मित्रांनो. जर मित्रांनो तुम्ही जर माजी सैनिक असाल किंवा होमगार्ड असाल किंवा तुमच्याकडे सुरक्षा महामंडळाचं काही एखादं सर्टिफिकेट वगैरे असेल किंवा नोंदणी झालेली असेल तर मित्रांनो तुमच्यासाठी अगदी एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे मित्रांनो. बघा तुम्हाला इथं मानधन तत्वावरती बघा प्रतिमाहे मानधन तत्व पंधरा हजार रुपये राहतील मित्रांनो. आणि प्रवर्ग बघा खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो, म्हणजे कोणत्याही कॅटेगरीचा असो मित्रांनो तुम्ही इथं फॉर्म अप्लाय करू शकता मित्रांनो. बघा वरील प्रत्यक्ष मुलाखतीद्वारे भरण्यात येणार आहेत. करिता पात्र उमेदवारांनी दहा जून दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी अकरा वाजता अर्ज व मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने मुलाखतीस उपस्थित राहायचं मित्रांनो. लक्षात असू द्या मित्रांनो, दहा जूनला तुम्हाला हजर राहायचं मित्रांनो, ठीक अकरा वाजता मित्रांनो. इथं तुम्हाला ठिकाणसुद्धा दिलेलं आहे बघा, कैलासवासी कुसुमताई शंकररावजी चव्हाण अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आदिवासी आश्रमशाळेत भोकर, बोरगाव रोड, भोकर तालुका, जिल्हा नांदेड. नांदेडची मित्रांनो एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, आश्रमशाळेची जाहिरात आहे मित्रांनो, त्याच्यामुळे तुमच्यासाठी एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे.
बघा, नेक्स्ट जाहिरात आहे मित्रांनो खडकी शिक्षण संस्थेची. बघा, टीकाराम जगन्नाथ कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय. म्हणजेच मित्रांनो ही महाविद्यालय जाहिरात आहे आणि संलग्नित बघा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ संलग्नित आहे मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो बघा खडकी पुणे या अनुदानित व विनाअनुदानित महाविद्यालयात सन दोन हजार पंचवीस ते चो पंचवीस ते सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता पूर्णतः तात्पुरत्या स्वरूपात. बघा मित्रांनो, ही सध्या त्यांना जरी अनुदानित किंवा विनाअनुदानित असले तरीसुद्धा सध्या तात्पुरता स्वरूपात त्यांना या जागा भरायच्या आहे मित्रांनो. नमूद केलेल्या संबंधित विषयासाठी तासिका तत्वावर व एकत्रित मानधन तत्वावर सहाय्यक प्राध्यापक यांची पदे भरायची मित्रांनो. लक्षात असू द्या मित्रांनो, म्हणजे तासिका तत्वावर व एकत्रित मानधन तत्वावर त्यांना हे सहाय्यक प्राध्यापकाचे पद भरायचे मित्रांनो. यासाठी त्यांनी तारीखसुद्धा दिली मित्रांनो आपल्याला. बघा, नऊ जून दोन हजार पंचवीस सकाळी ठीक नऊ वाजता मित्रांनो बघा पासून मुलाखती सुरू होतील. सदर पदाकरिता पात्र उमेदवारांनी मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं. जर मित्रांनो तुमच्याकडे जर याचं काही शैक्षणिक पात्रता जर असेल सहाय्यक प्राध्यापकाची, असिस्टंट प्रोफेसरची, तर तुम्ही मित्रांनो नऊ तारखेला ठीक नऊ वाजता तुम्ही हजर राहू शकता मित्रांनो आणि मुलाखत असणार मित्रांनो तुमची. तर बघा, डायरेक्ट पदाचे नाव बघू आपण. पदाचं सहाय्यक प्राध्यापक मित्रांनो. बघा, मराठीसाठी दोन आहे, हिंदीसाठी तीन आहे, इतिहासासाठी एक आहे, अर्थशास्त्रासाठी चार आहे मित्रांनो, वाणिज्यासाठी सहा आहे, भूगोलसाठी सहा आहे आणि मानसशास्त्रासाठी सुद्धा एक आहे मित्रांनो. म्हणजे प्रत्येकी एक आहे मित्रांनो. जसं शारीरिक शिक्षण आणि ग्रंथपाल याची सुद्धा प्रत्येकी एक जागा आहे मित्रांनो. आणि मित्रांनो विशेष तासिका तत्वावर का मित्रांनो, तासिका तत्वावरती दिलेले. त्याच्यानंतर बघा इथं दिलेले विषय, पद संख्या आणि एकत्रित मानधन, हे एकत्रित मानधन तत्वावरती मित्रांनो सहाय्यक प्राध्यापक दिले. बघा, बी एस सी संगणकशास्त्राच्या चार जागा आहे, बी एस सी सनकशा संगणकशास्त्र, गणित व इलेक्ट्रॉनिक प्रत्येकी एक एक आहे. त्याच्यानंतर बघा बी कॉम सी सर्व विषय तीन आहे, बी कॉम बी एम बघा सर्व विषय तीन आहे. शैक्षणिक अर्थ बघा, यू जी सी महाराष्ट्र शासन व सावित्रीबाई फुले विद्यापीठ यांच्या संचालित नियम व अटी शर्ती उपरोक्त पदांच्या भरतीच्या वेळी लागू असतील. म्हणजे जे विद्यापीठाचे नियम असेल मित्रांनो, ते विद्यापीठाच्या नियमानुसार तुमची जी भरती आहे ती घेतल्यात येईल मित्रांनो. तसेच शासनाचे आरक्षण विषयक धोरण सादर भरती प्रक्रियेसाठी लागू राहील याची उमेदवारांनी नोंद घ्या. तसेच मित्रांनो शासनाचे जे आरक्षण असणार मित्रांनो, त्या आरक्षणानुसार हे पदे भरल्या जाणार मित्रांनो.
तर मित्रांनो, चांगली अपॉर्च्युनिटी आहे, तुम्ही अर्ज सादर करू शकता मित्रांनो. नेक्स्ट मित्रांनो बघा, काही तिलो कुंचत कुचे प्रसारक मंडळ मुकुंदवाडी छत्रपती संभाजीनगरद्वारा संचालित आहे मित्रांनो. जे भवानी माध्यमिक व माध्यमिक आश्रमशाळेची प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेची जाहिरात आहे. बदनापूर तालुका बदनापूर जिल्हा जालना. बघा, बदनापूर जाहिरात आहे मित्रांनो. या शाळेत इतर मागा इतर मागास बहुजन कल्याण विभागांतर्गत मुंबई बत्तीस यांच्या मान्यतेनुसार खालील पदे भरायची मित्रांनो. बघा, माध्यमिक शिक्षक बघा, मग त्यासाठी B S C B Ed, विज्ञान आणि गणित विज्ञान आणि गणिताचे दोन पदे, बी ए बी एड इंग्रजी मराठीचे दोन पदे, B A B S C B Ed शारीरिक शिक्षणाचं एक पद आहे मित्रांनो. बघा, इथे प्रवर्गसुद्धा दिले, एस सी एक आहे, एस टी एक आहे, व्ही जे एन टी, त्यानंतर एस बी सी डी, त्यानंतर ओ बी सी आणि ओपन. लिपिकाचं सुद्धा एक पद आहे, बी एस सी किंवा बी कॉम, इंग्रजी मराठी टायपिंग आवश्यक आहे मित्रांनो. एकी एक पद आहे मित्रांनो, कोणत्याही प्रवर्गाने तुम्ही भरू शकता मित्रांनो, म्हणजे कोणताही असो. बघा, कुचे कॉम्प्लेक्स कृषी महाविद्यालयासमोर बदनापूर जिल्हा जालना. इथं मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे. इथे इच्छुक उमेदवारांनी स्वखर्चाने आठ जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकरा वाजता लेखी व तोंडी मुलाखतीसाठी संपूर्ण कागदपत्रासह हजर राहायचं मित्रांनो स्वखर्चाने. एक चांगल्या अपॉर्च्युनिटी मित्रांनो, तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. आश्रमशाळा आहे मित्रांनो. बघा, शंभर टक्के अशी अनुदान देते मित्रांनो. श्री सेवादास शिक्षण प्रसारक मंडळ मालेवाडी संचालित आहे मित्रांनो. काही रेखाजी नाईक उच्च माध्यमिक आश्रमशाळा मालेवाडी तालु तांडा तालुका गंगाखेड जिल्हा परभणीची मित्रांनो. चोवीस जून नुसार खालील पदे उच्च माध्यमिक शिक्षण शिक्षक शिक्षण सेवक ही पदे भरायची मित्रांनो. बघा, ही जाहिरात दिलेली आहे. बघा, पदाचं नाव दिले इथं उच्च माध्यमिकवरती शिक्षण सेवक आहे एक पद आहे, M S C B Ed भौतिकशास्त्रासाठी प्रवर्ग दिले मित्रांनो. बघू शकता E W S N T B आणि एस बी सी. आणि जे वेतन भत्ते राहतील मित्रांनो तो शासन नियमानुसार शिक्षण सेवक कालावधी व त्यास नियमानुसार अनुनय मानधन दिले राहतील मित्रांनो.
इच्छुक व गरजू उमेदवारांनी पदाकरता आवश्यक कागदपत्रासह छायांकित प्रतीसह स्वखर्चाने सात जून दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी ठीक दहा वाजता प्रत्यक्ष मुलाखतीसाठी उपस्थित राहावे. बघा, इथं टीप दिली, उमेदवारांनी तोंडी व लेखी परीक्षा घेतली जाईल. तोंडी जी तुमची जी तोंडी आणि लेखी परीक्षा घेतली जाईल मित्रांनो. वरील संवर्गाचा उमेदवार उपलब्ध न झाल्यास इतर संवर्गातून नियुक्ती करण्यात येईल. इथं पत्तासुद्धा दिले. उच्च माध्यमिक आश्रमशाळा, मालेवाडी ता तांडा, तालुका गंगा गंगाखेड, जिल्हा परभणी मित्रांनो. एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, शंभर टक्के अशी अनुदानित शाळा आहे मित्रांनो. बघा, अंजुमन तालिमुल मुस्लिमीन बघा अल्पसंख्याक संचालित बघा M A R Anglo Urdu high school जळगावचे स चालवलेल्या अनुदानित उच्च माध्यमिक विद्यालय मित्रांनो. सेवानिवृत्तीमुळे रिक्त झालेल्या पदी माननीय शिक्षण अधिकारी साहेब, जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अधीन राहून भरण्यात येणारे पद आहे मित्रांनो. शिक्षण सेवकाचं पद आहे मित्रांनो. बघा, B A B B A B एडचं शिक्षण पात्रता आहे. पदसंख्या एक आहे आणि खुल्या वर्गासाठी. बघा, अनुभवी व उर्दू भाषा जाणणाऱ्या उमेदवाराला प्राधान्य राहील. गरजू व पात्रताधारक उमेदवारांना प्रत्यक्ष मुलाखतीसाठी सर्व शैक्षणिक अर्हता व मूळ कागदपत्रासह प्रमाणपत्रासह आठ जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बघा ठीक तुम्हाला रविवारी सकाळी ठीक दहा वाजता अँग्लो उर्दू कॅम्पस, प्रतापनगर, जळगाव, तालुका जळगाव येथे स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो, अल्पसंख्याक आहे, त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. हे बघितले मित्रांनो आपण जस्ट. बघा मित्रांनो, शिवराज महाविद्यालय परतूर, परतूरचे मित्रांनो, आपेगाव पुनर्वसन जवळ इथे सेलू रोड, परतूर, तालुका परतूर, जिल्हा जालना, जालनाची जिल्ह्याची मित्रांनो. बघा, सहाय्यक प्राध्यापकाचं पद आहे मित्रांनो. मग त्याच्यामध्ये इंग्रजी, मराठी, हिंदी, राज्यशास्त्र, इतिहास, अर्थशास्त्र, रसायनशास्त्र, वनस्पतीशास्त्र, प्राणीशास्त्र, गणित, सूक्ष्मजीवशास्त्र, भौतिकशास्त्र, वाणिज्य व शारीरिक शिक्षण निर्देशक अशी इतके एकूण पद आहे मित्रांनो. त्यासाठी पात्रतासुद्धा आपल्याला दिलेली एम एस सी किंवा एम ए किंवा एम कॉम, नेट, सेट किंवा पी एच डी लागते मित्रांनो. प्रत्येकी एक एक पद दिलेले आहे मित्रांनो. त्यानंतर बी ए इन फॅशन डिझायनरसाठी सुद्धा आहे मित्रांनो. बघा, इथं M A fashion designer, M A designer, NET, SET, P H D आणि आवश्यक आहे मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, ग्रंथपालाचं पद आहे मित्रांनो, M Lib, NET, SET, P H D एक एक पद आहे मित्रांनो. त्यानंतर लिपिकाचं आहे, कोणत्याही शाखेचा पदवीधर, M S I T, Marathi typing, इंग्रजी टायपिंग मित्रांनो लागतं. असे एकूण तीन पद आहे मित्रांनो. शिपाईचे बघा, दहावी पास मित्रांनो, एकूण तीन पद आहे मित्रांनो. एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो.
बघा, वरील पदाकरिता आरक्षण व शैक्षणिक अर्हता महाराष्ट्र शासन व विद्यापीठ याच्या नियमानुसार लागू राहील मित्रांनो. म्हणजेच शासनाच्या नियमानुसार आणि विद्यापीठाच्या नियमानुसार असं आरक्षण लागू राहील. आणि तुम्हाला शैक्षणिक पात्रतासुद्धा मित्रांनो net, set, P H D किंवा पात्रधारक उमेदवार उपलब्ध न झाल्यास M A, M Com, M S C plus उमेदवारांना संधी दिली जाईल. म्हणजे जर सेट, नेट, पी एच डी जर पात्र नसेल, समजून घ्या एखाद्या वेळेस मित्रांनो नेट, सेट, पी एच डीवाल्या जर भेटला नाही मित्रांनो, तर त्यासाठी तुम्हाला जर पात्र नसेल तर M A, M Com, M S C हा बी ग्रेडवाला उमेदवार संधी दिली जाईल मित्रांनो. इथं मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे मित्रांनो, बघू शकता. आणि तुमची मुलाखत राहणार मित्रांनो दहा जून दोन हजार पंचवीस, वेळ सकाळी ठीक अकरा वाजता मित्रांनो. या ठिकाणी अध्यक्षाचं नाव दिले, इथं स सचिवाचं नाव दिले मित्रांनो, बघू शकता. तर बघा मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो, तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अशाच नवीन जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि लाईक नक्की करा मित्रांनो. आणि आपले जेवढे मित्र असेल, मित्र मित्र वगैरे मैत्रिणी किंवा आपला फ्रेंड ग्रुप वगैरे सर्कल असेल, शैक्षणिक ग्रुप असेल मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्ही शेअर करू शकता मित्रांनो, आपल्या मित्रासाठी काहीतरी हेल्प करू शकता मित्रांनो. तर चला मित्रांनो, एक नवीन व्हिडिओ बघू आपण.